चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
तर ज्याप्रमाणे राज्यामध्ये महायुती म्हणून लढले, देशामध्ये NDA म्हणून लढले गेलं, तसंच महायुती हा जो एक पॅटर्न तयार केला गेला होता, तोच पॅटर्न ह्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद इथं सगळी लढवा असं तिन्ही नेत्यांनी इच्छा व्यक्त करून सर्व आम्हाला कार्यकर्त्यांना खाली असे निर्देश देण्यात आले होते. तर आणि असं पण सांगण्यात आलं होतं की पक्षीय चिन्हावर पण इलेक्शन लढली तरी चालेल किंवा आपापल्या ठिकाणी लोकल जे तुमचे ॲडजस्टमेंट असतील, म्हणजे प्रत्येकाचा जो प्रभाव असेल किंवा प्रभुत्व असेल त्या पद्धतीनं सीटच्या अरेंजमेंट करून तुम्ही ह्या सगळ्या इलेक्शन लढवा. त्या पद्धतीनं जयसिंगपूर नगर परिषदेच्या दृष्टीने मी बोलतो, कारण तालुक्याचा आता सावकारने ऑलरेडी सांगितलं तुम्हाला, तालुक्याच्या ते नेते असल्यामुळे तालुक्याचे बोलले. जयसिंगपूर मी सांगता एवढं सांगेन की ज्या इलेक्शन आम्ही आता ह्या जयसिंगपूरची लढत आहे सार्वजनिक जे आता 2025ची इलेक्शन आहे ती आम्ही महायुती म्हणून लढत आहोत. आणि जागा वाटप हे म्हणजे 26 जागा आमच्या पण आहेत, 26 जागा महायुतीतील तिन्ही पक्षांच्या 26-26 जागा म्हटलं तर मी काही हरकत नाही. अशा पद्धतीने ही इलेक्शन लढवण्यात आली. आम्ही तुझी माझी अशी कुठलीही सीट नाही आहे, आमच्या सीट आहेत या सगळ्या 26 जण आणि 26च्या 26 सीट आणण्याची जबाबदारी आम्ही सगळी जी इथं जी मंडळी बसतोय त्यांची आहे. आणि नगराध्यक्ष जो आपल्याला महायुतीचे संजय पाटील यड्रावकर आहेत त्यांना पण खालच्या 26 सीट प्लस नगराध्यक्ष असा आपल्याला आम्ही हा असा चंग बांधलेला आहे. आणि या सगळ्या सीट्स आम्ही निवडून नक्कीच आणू, कारण महायुती म्हणून
कुरुंदवाड नगरपालिका असेल, गिरगाव असेल आणि जयसिंगपूर, आज एकत्रपणानं 26 जागा आम्ही एकत्र बसून सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे. महायुती म्हणून आम्ही आज घटक पक्ष, कारण वर केंद्रात आणि राज्यात सत्ता आपली महायुती एकत्र आहे, त्या पद्धतीनं आम्ही आज नगरपालिकेचा आम्ही वर जे निर्णय झाला, निवडणूक लढवताना कुठल्या पद्धतीनं लढवायचा हा निर्णय तिथं झाला. आणि त्यावेळी सांगितलं आम्हाला की स्थानिक स्वराज्य संस्थांना जिथं काय परिस्थिती असेल त्याप्रमाणे लढवण्याचं आव्हान CM साहेबांनी सांगितलं. त्याप्रमाणे आम्ही आज जी परिस्थिती आहे इथली स्थानिक, त्या पद्धतीनं आम्ही आज महायुती म्हणून सर्व जागा एकत्रपणानं लढवत आहे.
निश्चितपणे ही निवडणूक लढू आणि 26च्या 26 आणि नगराध्यक्षाची सीट या सगळ्या 100% सीटा या निश्चितपणे निवडून येतील. एवढा मला आज जनतेमध्ये आपण ज्यावेळा फिरतो त्यावेळा एकंदरीत आपल्या जनतेच्या भावना ही आपल्याला लक्षात येतात. कारण एवढी 35-40 वर्ष राजकारणामध्ये ज्यावेळा आपण घालवतो त्यावेळा लोकभावनेचं आपल्याला लोकभावना ही लगेच कळत असते. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये 26 आणि नगराध्यक्ष सकट सगळ्या सीटा आमच्या ह्या निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे. येणाऱ्या काळामध्ये ह्या शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकायचा. आज लोक म्हणतात की बारामती झाली पाहिजे, कोण काय म्हणतं, याच्यापेक्षा सुद्धा बारामतीच्या पुढं कसं जाऊ अशा पद्धतीचं काम ही करायची मानसिकता ठेवून आम्ही सगळे लोक या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाग घेतो. यासाठी म्हणून तुमच्या सगळ्या पत्रकारांचा सुद्धा या शहराच्या विकासामध्ये पत्रकार असेल, मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, तुमचा सुद्धा तेवढाच सहभाग या शहराच्या विकासामध्ये हा जसा राज्यकर्ते म्हणून, कार्यकर्ते म्हणून जसा आम्हाला आमचा जसा ते यामध्ये वाटा आहे, तशाच पद्धतीनं पत्रकारांचा सुद्धा, छायाचित्रकार सगळे, प्रिंट मीडियाचा सुद्धा, त्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाचा सुद्धा तेवढाच सहभाग या शहराच्या विकासामध्ये आवश्यक आहे आणि ते सुद्धा आपण द्याल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही आम्हाला शांततेनं शहराच्या विकासावर आम्हाला निवडणूक खेळायची असल्यामुळं आमचा इथून पुढच्या काळामध्ये कुणालाही आरोप प्रत्यारोप कुणाला काही न करता शहराच्या विकासावरच आम्ही 2 तारखेपर्यंत बोलू आणि शहराच्या विकासावरच बोलून आम्ही आमची मतं मागू, एवढं तुम्हाला ह्या निमित्तानं सांगतो. त्यासाठी म्हणून तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आता ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे हे बोलले पराग पाटील साहेब आहेत, शिवसेनेचे आहेत, <clears throat> सगळेच हे आम्ही सगळे लोक आहेत, बजरंग कामकर आहेत, ताराराणी आघाडीचे, हे सगळेच आम्ही एकत्रित बसून आम्ही एक राजर्षी शाहू विकास आघाडीच्या झेंड्याखाली एकत्रित आम्ही सगळे सीटं मागू. कोण मला प्रश्न, काही लोकांना प्रश्न पडला असेल तुमचं किती, यांचं किती, आमच्या सगळ्यांची मिळून 27च्या 27 हे सगळे उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, 27च्या 27 उमेदवार हे राष्ट्रवादीचे आहेत, 27च्या 27 उमेदवार शिवसेनेचे आहेत, 27च्या 27 उमेदवार तर्राणी आघाडीचे आहेत, 27च्या 27 उमेदवार शाहू आघाडीचे आहेत. हे सगळ्यांची आमची एकत्रितपणानं निवडणूक मोठ आहे. इथं मीपणा आमच्या ह्या आघाडीमध्ये नाही, इथं आम्हीपणा हा सगळ्यांना एकत्रितपणानं घेऊन जायची आमची भूमिका आहे आणि ती आम्ही निवडणूक यशस्वी करून 2 तारखेला गुलाल हा आमच्या अंगावर पडेल असा आम्हाला विश्वास आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.